पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात विद्यार्थी विकास विभागाकडून घेण्यात आलेल्या संलग्नित महाविद्यालयातील महाविद्यालयांच्या नियतकालिका स्पर्धेचे बक्षीस वितरण प्राध्यापक इंद्रजित भालेराव यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रभारी कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मीकांत दामा उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावर कुलसचिव योगिनी घारे, विद्यार्थी विकास विभागाचे संचालक डॉक्टर केदारनाथ काळवणे, राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे संचालक डॉक्टर राजेंद्र वडजे यांची उपस्थिती होती. मान्यवरांचा परिचय प्राध्यापिका ममता बोली यांनी करून दिला. कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पडला. दरम्यान प्राध्यापक इंद्रजित भालेराव यांनी महाविद्यालय स्तरावर प्रकाशित करण्यात येणाऱ्या वार्षिक नियतकालिकांमधून लेखन करून अनेक कवी व लेखक आज घडले आहेत. यामुळे विद्यार्थ्यांना एक संधी मिळून लेखन कौशल्याला खऱ्या अर्थाने चालना मिळते. दर्जेदार नियतकालिका आज प्रकाशित होत आहेत, ही आनंदाची बाब आहे. मी देखील नियतकालिकांमधूनच लिखाणाला सुरुवात केली. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाकडून देखील नियतकालिकांची स्पर्धा घेऊन कवी व लेखकांचा सन्मान केला जातो, ही खरेच कौतुकाची व अभिमानाची बाब असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. यावेळी प्राध्यापक भालेराव यांनी बाप, काट्याकुट्यात तुडवीत रस्ता, जन्म आदी विविध कविता व ओव्या सादर करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. प्रभारी कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मीकांत दामा म्हणाले, आज कला व वाणिज्य शाखेबरोबरच विज्ञान शाखेतील विद्यार्थी, शिक्षक व तज्ज्ञ लोकांनी विविध लेखन करून साहित्य क्षेत्रात योगदान ते देत आहेत. यात प्रामुख्याने जयंत नारळीकर यांच्यासारख्या थोर तज्ज्ञांचा समावेश होतो. विद्यापीठाकडून संलग्नित महाविद्यालयात आयोजित नियतकालिका स्पर्धेत सर्व विद्याशाखेतील विद्यार्थ्यांचा सहभाग असतो. यात लेखन केलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून प्रभारी कुलगुरू डॉक्टर दामा यांनी शुभेच्छा दिल्या.